संदर्भामध्ये चौकशी समिती आहे त्यांनी नेमलेली आहे, कसं पाहता, कुठले कारण?
नाही, त्या दिवशी या संदर्भात मला वाटतं मीडियामध्ये बोलते ना सुरेश अण्णा धस यांनी सुद्धा हा विषय तिथं मांडला आणि मांडल्यानंतर जे काही 2 वर्षामध्ये बोगस बिल उचलण्यात आले काही हेडवरतून, त्याचे कागद त्यांनी दादाकडे त्या दिवशी मीटिंगमध्ये बोलले. बोलल्यानंतर त्यांनी लेखी दादाने त्याच्यासाठी सांगितलं. मग ती चौकशी समिती सुद्धा नेमली आणि खऱ्या अर्थाने दादांनी एकदम चांगला निर्णय या जिल्ह्याच्या माध्यमातून DPDCच्या बैठकीच्या माध्यमातून घेतलेला आहे. मग बऱ्याच काही गोष्टी आता बाहेर येतील करून का ह्या काळ मागचा जो पालकमंत्री असताना dhananjay munde साहेबांनी, आम्ही आमदार असलो किंवा दुसऱ्या अपोजिशन मध्ये जरी बसलो असलो, एखाद्या कामाचं उद्घाटन करायचं सुद्धा अधिकार आम्हाला त्यांनी दिला नाही. आपण बीड मतदारसंघामध्ये जर बघितलं असेल तर कुणीही उठून नारळ फोडायचं हा विषय एकदम चुकीचा आहे. कोणत्याही हेडवरती कुठेही पैसे त्यांनी सरकवलेले आहेत आणि ते पुराव्यासहित दिलेले आहेत. नक्कीच भविष्यामध्ये या माध्यमातून जे काही पैसे येतील आणि ही जी चौकशी लावली त्या त्या अनुषंगाने अधिकारी सुद्धा आता घाबरले आणि जिथं आता पैसे पडतील ते चांगल्या पद्धतीची कामं जिल्ह्याभरात या विषयासंदर्भातले होतील.
गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही आरोप करत होता की 5 वर्षामध्ये कधी आम्हाला समान वाटा या मतदारसंघाला मिळाला नाही. अजित पवारांनी असं काही तुम्हाला आता आश्वासन दिलं किंवा तुम्हाला अपेक्षा वाटतात की समान वाटा तुम्हाला मिळेल?
त्या दिवशी अजितदादांनी DPDC मध्ये सगळ्यांनी सगळ्या मतदारसंघातला विषय ऐकून घेतला. महत्वाचा विषय माझा जो बीड नगरपालिकेचा होता की जी काही थकबाकी होती आणि त्याच्यामुळे जो 25 MLTचा तयार झालेली योजना सुद्धा थांबली होती MSEBची थकबाकी न भरल्यामुळे, तर तो सुद्धा विषय दादांनी तिथं मार्गी लावलेला आहे. आणि त्यांनी हे सुद्धा आश्वासित केलं की जरी विरोधी बाकावरती असली तर त्यांच्या अडचणी किंवा अजितदादाची काम करण्याची पद्धत त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं, अडचण कुठेही येणार नाही मतदारसंघामध्ये विकास कामाच्या संदर्भात असं मला वाटतं.
भाई, अंजली Damania यांनी देखील आज आरोप केले की कृषी विभागाअंतर्गत नॅनो युरिया खरेदी असेल, त्याचबरोबर जो पंप वाटप करण्यात आला शेतकऱ्यांना बॅटरीवरचा पंप, त्या देखील खरेदीमध्ये जवळपास 100 कोटीचा घोटाळा झाला, तर त्यांनी आरोप केलेला आहे. कसं पाहताय कृषी मंत्री त्यावेळेस dhananjay munde?
नाही, मी त्यांची बाईट बघितली नाही, पण अंजली ताई Damania जर बोलल्या असतील तर ते कागदपत्र असल्याशिवाय ते बोलत नाहीत. मागे जो हार्वेस्टरचा विषय जो आपल्या समोर आला होता त्यामध्ये हार्वेस्टरचा मुद्दा त्या ज्या लोकांना जो तिथं त्रास झाला किंवा ज्या लोकांनी तिथं पैसे दिलेले आहेत, संतोष अण्णा देशमुख प्रकरणानंतर ज्या पद्धतीने सर्वांनी तिथं लोकप्रतिनिधी बोलले तर कुठंतरी लोकांनाही वाटतं न्याय भेटणार आहेत आणि न भीतीपोटी जे लोक शांत बसले होते, आज एक एक माणसं त्या विषयावर बोलतात. ते प्रत्येकाकडं कुणी ना कुणी त्यांच्यावरती जे अन्याय झालाय ते कागदासहित माझ्याकडे पण काही देतात ते. तसं अंजली ताई Damania सुद्धा त्यांच्याकडे कागद असल्याशिवाय ते बोलणार नाहीत, बरोबर असेल.
राजीनाम्याची देखील त्यांनी मागणी केलेली आहे, आता राजीनामा दिला पाहिजे.
मी तर पहिल्या दिवशीपासून मागणी करतो. मी सभागृहामध्ये जेव्हा पहिल्यांदा मांडलं किंवा गावामध्ये गेल्यानंतर जे लोक म्हणत होते लोकांची परिस्थिती मांडली आणि त्या पद्धतीने जो तपास जो काही घडला, आता तपास केल्यानंतर ते CDR वरतीच आला असेल आणि जे कनेक्शन जे आहे की खंडणीपासून हा 302 गुन्हा घडलेला आहे. आणि मी आज सुद्धा ह्याच गोष्टीवरती ठाम आहे. पहिल्या दिवशीपासून मी सांगतोय की ते CDR वरती ज्या 12 तास जो उशीर गुन्हा नोंद करण्यात झाला, वाल्मिक कराड काही एवढा मोठा नाहीये, कोणतरी वरद माणसांनी त्या प्रशासनामध्ये ते जे त्यावेळेसचे SP असतील, DYSP असतील त्या रिजनचे किंवा पोलीस स्टेशन मधले जे प्रशासन असतं, कुणी फोन केला ह्याचे CDR जर तपासली तर पूर्णपणे लक्षात येईल. किंवा 28 तारखेला जो आपला बीडमध्ये मोर्चा झाला होता, 1 लाख लोक सगळ्या जाती धर्माचे लोक जमले होते न्याय भेटण्यासाठी त्या कुटुंबासाठी. मला ही माहिती भेटली होती की त्या कालावधीमध्ये एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये वाल्मिक कराड तिथं म्हणजे ट्रीटमेंट घेत होते, म्हणजे फक्त आराम करत होते आणि वरतून टीव्ही वरतून हा सगळा जे काही हा सगळा विषय ते बघत होते. मग त्या कालावधीमध्ये कोण त्यांना भेटलं किंवा कोणत्या माणसांनी त्यांना ऍडमिट केलं, कोण भेटून गेलं, इतके दिवस त्यांना काय संरक्षण दिलं त्या प्रकरणामध्ये, कोण हा तपास कोणत्या दिशेने चालू. मी वारंवार हा विषय बोलतोय. मी एकीकडे म्हणतोय ना की काही लोक अटक झाली, पण दुसरीकडं म्हणजे जे आता ते त्या संदर्भातलं आमदार म्हणून मी पत्र दिलेलं आहे की या हॉस्पिटल किंवा पुण्यामध्ये अजून काही हॉस्पिटल असतील, कुठं ऍडमिट ते होते, कुणी केलं होतं, कोण भेटायला आलं होतं आणि त्या कालावधीमध्ये जी ही घटना घडली त्याच्यावरती जे CDR report तपासून ज्यांनी कुणी वरतून दबाव टाकलेला अधिकाऱ्यांनी हे CDR तपासले तर समोर समोर लक्षात येईल.
या घटनेला 56 दिवस पूर्ण झाले, वेगवेगळे CCTV footage समोर आले, कॉल रेकॉर्डिंग समोर आले, मानावे कारवाई होत नाही, व काय सांगाल?
हे बघा, ह्याच्या मागचं कारणच आहे की dhananjay munde साहेबांनीच बोलताना सांगितलं की वाल्मिक कराड हे माझे निकटवर्ती आहेत, हे त्यांनी सांगितलंय. एक मंत्री म्हणून निश्चितपणे त्यांना संरक्षण भेटत आहे हे आपल्याला दिसून येतं. ज्या पद्धतीने वाल्मिक कराड हे सरेंडर झाले, तुम्ही अटक झाल्यानंतर तपासामध्ये त्यांच्या हातातले गोरे गमजे हे पोलिसांनी का काढले नाहीत, हे तुमच्या मीडियाच्या समोर सुद्धा हा विषय आलेला आहे. मग कुठंतरी त्यांना VIP treatment त्या संदर्भात दिली जाते ना. जो कोणी फरार आहे, जे कोणी तुम्ही हा पण प्रश्न विचारला की ते अजून का अटक झाली नाही, तर मला माझी शंका आहे त्याच्यामध्ये की जी पूर्वी परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जे घडलेलं आहे मला वाटत नाही ते सापडतील.
उद्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आष्टी मतदारसंघात विकास कामांचं उद्घाटन होते. दोन कार्यक्रम.
संख्या आहे त्यांना सुद्धा ह्या विषयावरती त्यांच्या दालनात जाऊन भेटलो, ते त्यांनी सुद्धा पत्र त्यांचं त्यांनी पॉझिटिव्ह त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की योजना तुम्ही चालू केलेली आहे. आणि आज त्याच्या ह्या डीपीडीसी मध्ये ऍक्शन अजितदादांनी त्याच्यावरती घेतली. मी उद्याच्या कार्यक्रमाला तिथे जाणार आहे.
चौकशी समिती नेमलेली जी परळीमध्ये आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का? आणि एकंदरीतच ज्या पद्धतीने सुरेश धसांचं म्हणणं आहे की 2019 पासूनची चौकशी केली जावी, फक्त 2 वर्षाची नाही तर 2019 पासून चौकशी केली जावी.
मी आता जी माहिती मला भेटली ही सर्वच मला वाटतं जिल्ह्याची चौकशी समिती येणार आहे आणि ती त्यांची तारीख अजून ठरलेली नाही. पण ही आल्यानंतर या ज्या कालावधीमध्ये जे काही मागच्या ह्याच्यामध्ये जे कामं झालेले ते ज्या पद्धतीने चौकशी करतात किंवा मी माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा ज्या कामामध्ये जी खालीवर झाले, ज्या चुकीच्या पद्धतीने अधिकारी तिथं वागलेले त्याचे सुद्धा मी पत्र या समितीला मी तिथे देणार आहे आणि ते काय चौकशी करतात ह्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
मात्र असं वाटतंय का की या सगळ्या चौकशी समितीकडून निपक्षपाती पद्धतीने हे सगळं होऊ शकतं? आता जसं की तुम्ही मगाशी संशय व्यक्त केला की मंत्रिपद असताना असं देखील आता देखील तशा पद्धतीने होऊ शकतं असं वाटतं का, किंवा इन्फ्लुएन्स होईल का असं वाटतं?
काय हे दोन्ही विषय वेगळे आहेत. तपासाचा भाग संतोष अण्णा देशमुखांचा हा पोलिसांकडे तपास आहे. ते जे काय करतात सगळ्या वस्तू काय गोष्टी त्यांच्या जेकडे आहेत, जसं समजा आपण CDR जर त्यांना जर मागितला आणि त्यांनी सगळ्या लोकांना जर दाखवला, आता हे त्यांना दाखवता येतो नाही येत हे मला माहित नाही, पण त्यांच्याकडे आहे ते. पण हे जे काही कामं झालेले आहेत, मग ते जिल्हा परिषद असतील, पंचायत समितीच्या माध्यमातून असतील, नगरपालिका असेल, हे कागदावरती कामं झालेली आहेत. ह्या चौकशीमध्ये जे कागदावरती ज्या गोष्टी येणार आहेत आणि ती चौकशी समिती ही अजितदादांनी लावलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं तिथं काहीच खालीवर करता येणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही पैसे मंजूर आपल्या जिल्ह्याला किंवा मतदारसंघ बीड मतदारसंघाला होतील प्रामाणिकपणे काम होतील असं मला वाटतं.
भैया, आपण जर बघितलं तर निवडणुकीपूर्वी जी महायुती अखंड होती, नाराजी नव्हती, त्यामध्ये आता कुठेतरी नाराजी दिसत आहे. eknath shinde नाराज असल्याचं बोललं जाते. आजच्या बैठकीला देखील ते VC द्वारे उपस्थित राहणार होते. दुसरीकडे रायगडच्या पालकमंत्री पदावरून गोगावले असतील आणि तटकरे असतील यांच्यामध्ये वाद सुरू आहे. तिसरीकडे आमदार सुरेश धस हे धनंजय मुंडेवर बीडमध्ये आरोप करतात, पंकजा मुंडेवर आरोप करतात. महायुतीमध्ये कुठेतरी बेबनाव दिसतं.
नाही, तुम्ही हा प्रश्न हा महाराष्ट्राच्या ह्याच्यावरती, मी लई लहान माणूस आहे राव.
तरी बोललो.
हा, मी लहान माणूस आहे, मी आपल्या मतदारसंघापुरतं, हो मी तुम्हाला तेच सांगतो, या संदर्भात मी लई लहान माणूस आहे, मी मतदारसंघापुरतच मी आतापर्यंत जे काही विषय का जिल्ह्यापुरतं का जो विषय मी तिथं बोलतो.
नाही भैया, विरोधी पक्षाचे आमदार आहेत तुम्ही आणि जिल्हाध्यक्ष
मला असं वाटतं आमचे नेते असतील पक्षाचे, आमचे जे प्रमुख असतील त्या या संदर्भातले उत्तर आपण देतील.
म्हणजे देशमुख हत्या प्रकरणाला 56 दिवस होत आहेत, अशामध्ये कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. काही तर्कवितर्क लावले जातात, पुरावे नष्ट करण्याची देखील भीती धनंजय देशमुख यांनी उपस्थित केलेली आहे. तुम्ही या सगळ्या संपूर्ण प्रकरणामध्ये काय मागणी करणार आहात याच्यानंतर?
मी पहिल्यापासून हीच मागणी करतोय की त्यांना संरक्षण भेटतंय, हे फक्त Dhananjay Munde साहेबांमुळे मंत्री असल्यामुळे त्यांना संरक्षण भेटते. त्याचे कारण दाखवले सरेंडर पासून. 28 तारखेला ते कोणत्या एक मोठ्या हॉस्पिटलमध्ये पुण्याला ऍडमिट होते, त्यांना तिथं कोण भेटायला आलं, कुणी ऍडमिट केलं, या संदर्भातल्या चौकशी आता मला वाटतं पोलीस प्रशासनाने लोकांसमोर पुढे आणल्या पाहिजे. ते काय तपासाचा भाग म्हणून त्याला अटक केलं म्हणून नाही, तो कुठून कोणत्या रूटनी कुठं कुठं होते हे पुढं का आणत नाही, ह्याच्या मागचे कारण काय, त्या कालावधीमध्ये त्यांना जे काही लोक भेटलेत, ज्यांनी ऍडमिट केलंय किंवा ज्या केस गुन्हा नोंद होताना जे काही 12 तास उशीर झाला, एवढी मोठी घटना होत झाल्यानंतर काय कारण होतं, कुणीतरी वरतून फोन केले ना हे, आणि फोन रेकॉर्ड हे जात नसतात, ह्याचा तपास केला तर सगळ्या गोष्टी तुमच्या समोर येतील.
आंधळे मिळत नाही, त्याच्यामुळे आंधळे अजूनही मिळत नाही, त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
मी आता बोललो मी की जे काही तिकडचं जो काही गणित आहे तर मी मला माझ्या मनात शंका आहे की ते मला असं वाटतं ते सापडणार नाही.
भैया, शेवटचा प्रश्न, बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात आता ज्या पद्धतीने पावलं उचलली जात आहेत, बऱ्यापैकी पोलीस अधीक्षकांनी ज्या कारवाया केल्या त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का? आणि एकंदरीत सगळं जे चित्र होतं आतापर्यंत ते आता बदलतंय असं वाटतंय?
नाही, काही ठिकाणी बदल होतो ते मान्य करावं लागेल. आता त्या रेतीच्या संदर्भातला सुद्धा जे गाड्या जे आपण त्यांनी पकडल्या आहेत, तर मला जी माहिती भेटते की अजून त्याच्यामध्ये गाड्या आहेत. मी त्याचे सीसीटीव्ही फुटेज आणि ते मागवलेत, 40 गाड्यावरती काहीतरी गुन्हे नोंद झालेत ना, तर मला वाटतं 100च्या वर ते काहीतरी गाड्या आहेत, 150च्या आसपास गाड्या आहेत. ते कुणाला तरी तिथं कुणास तरी एखाद्या कुणाशी निगडीत आहे मोठ्या माणसं म्हणून त्यांना संरक्षण तिथं भेटतंय, म्हणून ते सुद्धा बघून म्हणजे प्रशासन ठीक आहे कारवाई केली, पण सगळ्यांवरतीच कारवाई व्हायला पाहिजे ही आमची मागणी आहे.
काल परळीमध्ये काही व्यापारी पोलीस अधीक्षक
अजून एक त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे, हे फक्त बीड टोलचे तुम्ही घेतलीत, परळी चा विषय जो रेती संदर्भातला आहे तो विषय मला काय कारवाई केली मला माहित नाही, पण ती कुठं निदर्शनात मला आला नाही.
परळीमध्ये पोलीस स्टेशनच्या समोर काही व्यापाऱ्यांनी काल ठिय्या केला होता. एका व्यापाऱ्याला त्याच्या जमिनीवरती अतिक्रमण करून त्याला जीव मारण्याची धमकी दिली होती. काल त्यांनी ठिय्या केला. अद्याप त्या प्रकरणात गुन्हा वगैरे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचबरोबर परळीमधील व्यापारी असलेले महादेव मुंडे यांची देखील 15 महिन्यापूर्वी हत्या झाली होती, मात्र त्यातील आरोपी अद्याप अटक नाही. त्या दोन्ही घटनाकडे कसं पाहताय आणि थांबलं कसं पाहिजे?
हे बघा, मूळ काय तिथली परिस्थिती जे काही लोक सर्वसामान्य लोक मांडतात, इतके दिवस हे लोक बोलत नव्हते भीतीपोटी, आता सगळेजण बोलतात त्या विषयावरतून, म्हणून सर्वसामान्य लोकांना जिथं कुठं अडचण झाली ते विषय लोकांसमोर होते. तुम्ही थोडीशी माहिती घ्या की परळीमध्ये जे काही 20-20 25-25 वर्षापासून ज्या व्यापाऱ्यांकडे एजन्सी होत्या छोट्या छोट्या, टूथपेस्ट असतील, कुठं काय साबण असेल, ते 25-30 वर्षापासून कशा पद्धतीने त्यांच्याकडून काढून घेतल्या हेच तुम्ही माहिती घ्या, तुमच्या लक्षात येईल सगळं.
ओके.
भगवानगडांनी dhananjay munde यांची पाठराखण केली होती, त्यांचं समर्थन केलं होतं, तुम्ही कसं पाहता प्रतिक्रिया?
नाही, ते महंत आहेत, मला त्यांच्यावरती बोलणं हे नाहीये. मी पहिल्यापासून जो काही विषय ह्या गुन्ह्यासंदर्भातला आहे की जी अडचण चालू त्या संदर्भातलं बोलतोय आणि त्यांनी बोलल्यानंतर सुद्धा संतोष अण्णा देशमुख यांचं कुटुंबीय त्यांना भेटलेलं आहे हे आपण बघितलं आहे आणि ते त्यांना काय बोलले ते त्यांनी सुद्धा मीडियासमोर बोलले आणि मी 1-2 दिवसामध्ये सुद्धा त्यांच्या कुटुंबाची मी भेट घेणार आहे, त्या विषयावर मी चर्चा करेन.
आता सीआयडी असतील, तपासी यंत्रणा, यांना काय तुमचं आव्हान आहे? जसं की आता तुम्ही सांगितलं की जे समोर आरोपी अटक केल्यानंतर ते आरोपी कुठं कुठं होते, त्यांना कोणी कोणी सहकार्य केलं, तर या संदर्भात जे तपासी यंत्रणा आहे त्यांनी माध्यमांना सांगितलं पाहिजे, लोकांना सांगितलं पाहिजे.
त्यांनी एक तर मी जे म्हणतोय ना की 28 तारखेपर्यंत पुण्यात ही माझी माहिती आहे, ते खरं खोटं हे त्यांनी तपासलं पाहिजे. हॉस्पिटलचं सुद्धा जे सांगितलं मी नावासहित त्यांना दिलेलं आहे किंवा एखाद्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये, सगळ्या हॉस्पिटलमध्ये आज तुम्ही बघितलं सीसीटीव्ही फुटेज आहेत किंवा मीडियावरती हा सगळ्या गोष्ट सगळ्याच हॉस्पिटलला माहिती आहे. एखाद्याला आरोग्यासाठी काही अडचण असेल, तो आरोग्यासाठी हॉस्पिटलमध्ये अडचण झाला, त्याच्या हॉस्पिटलची त्याच्यामध्ये चुकी नसेल, पण पुण्यामधल्या आता हा विषय सगळ्यांना माहिती, मी वारंवार मागतोय, तर त्या संदर्भित हॉस्पिटलला सुद्धा ह्याची संदर्भातली जर माहिती असेल तर माझी विनंती असेल त्यांनी पोलिसांकडे द्यावा. आणि ह्या तपासामध्ये पोलिसांनी सुद्धा काय केलेलं आहे हे सुद्धा मी त्यांना पत्र दिलेलं आहे. भविष्यामध्ये ते काय तपास काय केलं आहे त्याच्यावरती मी विचारणार त्यांना.
रेल्वे उद्या बीडपर्यंत टेस्ट होणार आहे, हायस्पीड रेल्वेची बीड शहरापर्यंत टेस्ट होणार आहे. कसं पाहताय तुमचे लोकप्रतिनिधी खासदार देखील तुमच्या पक्षाचे आहेत आणि बीडपर्यंत रेल्वे?
तर बघ,
आणि सर्वात म्हणजे महत्वाचं भैया, यामध्ये स्वर्गीय केशर काकू यांचा देखील मोठा वाटा आहे. रेल्वेची जी मंजुरी होती त्याचा पाठपुरावा होता, कसं पाहताय?
आतापर्यंत जेवढे लोकप्रतिनिधी खासदार म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये राहिले, माझ्या आजींपासून मुंडे साहेब असतील, प्रीतमताई असतील, बजरंग बाप्पा असतील, अनेक ह्यांनी जो पाठपुरावा ह्या संदर्भातला सर्वांनीच ह्या विषयावरती तिथे केलेला आहे. आणि आनंदाची गोष्ट आहे, त्या मी मागच्या डीपीडीसी मध्ये म्हणलं की आता समजा आपण हे 2 नंबरचे धंदे आपण बंद केलेत, म्हणून मी पहिल्या दिवशी आधी दरांना हा प्रस्ताव दिला MIDC, कोणतं दोन्ही कनेक्टिव्हिटी आपल्याकडे चांगल्या पद्धतीने आल्या आणि त्याच्यामध्ये अजून एक भर त्याच्यामध्ये झाली, रोड नॅशनल हायवेची कनेक्टिव्हिटी झालेली आहे, रेल्वेची कनेक्टिव्हिटी पूर्ण होती, रेल्वेची अजून एक कनेक्टिव्हिटी जो दुसरा भाग औरंगाबाद जो आहे तो एक मला वाटतं 180 किलोमीटर जोडायचा राहिला, त्या संदर्भातलं सुद्धा डीपीडीसी मध्ये चर्चा झाली. ती बैठक तिथं त्या संदर्भातलं दादांनी तिथं लावायला सांगितले. अजून त्याच्यामध्ये भर एअरपोर्टचा विषय त्यांनी काढला.
एअरपोर्टच्या विषयामध्ये. मग या सर्व कनेक्टिव्हिटी आल्यानंतर जशी रेल्वेचं तुम्ही म्हणलाय, तो आपण कधी पण बीड जिल्ह्या संदर्भातलं एक थोडीशी छबी वेगळी गेली आहे एका प्रकरणामुळं, काही व्यक्तीमुळं तिथे. आता येणाऱ्या काळामध्ये जर ह्या गोष्टीकडं MIDC रोजगार देण्याच्या संदर्भात जर बोललं, मी काही कंपनीजला सुद्धा बोलणं माझं चालू केले, तर ह्याच्यामध्ये विकासाच्या संदर्भात मतदारसंघात नाही तर जिल्ह्यामध्ये ह्याची भर भेटेल आणि मला आनंद आहे.
Thank you.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.